चांभार समाजाचे रोहिदास महाराज, सोनार समाजाचे नरहरी महाराज, माळी समाजाचे सावता महाराज, सगळ्या संतांनी सगळ्या जातीत जन्म घेतलाय. चोखा मेळा बंका जातीचे महार. हो बघा, असंच होतं. असंच त्या काळातले लोक चोखोबरायला मंदिरात येऊ देत नव्हते बरं. त्या काळातले लोक बरं, त्या काळातले ते बडवे ब्राह्मण येऊ देत नव्हते चोखोबरायांना. धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारी ताती. फार गोड अभंग आहे. चोखोबरांच्या अभंग वाचा. येऊ देत नाहीत लोक. एका पायरीवर चोखोबराय बसलेत, नामदेवरायचं kirtan चाललंय, नामदेवरायचं kirtan ते पायरीवर बसून ऐकतायत. त्याच्या खालच्या पायरीला कबीर महाराज आहेत, ते मुस्लिम आहेत. त्याच्या खालच्या पायरीला जनाबाई महाराज आहे, तिला सुद्धा जात माहिती नाही. आणि त्याच्या खालच्या पायरीला कान्होपात्रा महाराज आहेत, तिला तर बापच माहिती नाही. वरच्या पायरीला चोखोबाराय, दुसऱ्या पायरीला जनाबाई महाराज, तिसऱ्या पायरीला कबीर महाराज, चौथ्या पायरीला ती वेश्येची मुलगी कान्होपात्रा. या लोकांना मंदिरात येऊ देत नव्हते रे त्या काळातले लोक. आणि मग माझ्या ज्ञानोबारायांनी दिंडी नेली पंढरीला. माझ्या मनीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी. आणि बघा क्रांती केली माझ्या माऊलीनं. चोखोबाराय का मंदिरात जात नाहीत? ओ कबीर महाराज का मंदिरात जात नाही? ए जनाबाई मंदिरात का जात नाही? कान्होपात्रे मंदिरात का जात नाही? माऊली, हे लोक आम्हाला मंदिरात येऊ देत नाहीत. माझ्या माऊलीची क्रांती आहे का?
मिळविली माती वैष्णवाची,
वा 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 वा,
मिळविली माती वैष्णवाची,
वा रे वा गायक,
मिळविली माती वैष्णवाची, जयाने घातली मुक्तीची गवानी, जयाने घातली मुक्तीची गवानी, मिळविली माती वैष्णवाची,
वा रे गायक, शाबास शाबास गायक वा.
मिळविली माती वैष्णवाची,
मुक्तीची गवान मिळविली माती वैष्णवा, मिळविली माती वैष्णवा.
मिळविली मांदी वैष्णवांची. चोखोबाराय मंदिरात का जात नाही? तुमचे तर ढोरे ओढतो भगवान. ओ कबीर महाराज तुमचे तर शेले विणतो म्हणे भगवान. अगं जनाबाई तुझ्या तर देव बरोबर दळू लागतो. कान्होपात्रे तुझ्या भजनात देव नाचतो ग, का जात नाही मंदिरात? नामदेवरायचं kirtan चालू आहे. ज्ञानोबाराय म्हटले काळजीच करू नका, आजपासून तुम्हाला मंदिरात येऊ देत नाही ना, आम्ही सुद्धा मंदिरात जाणार नाही. मग कुठं जाणार? वाळवंटात जाणार, एकटे नाही जाणार. नामदेवरायांना सुद्धा वाळवंटात आणणार. नामदेव kirtan करी पुढे नाचे पांडुरंग. जनी म्हणे बोला ज्ञानदेवा भंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. कीर्तनात रंग अभंगानं भरतो, कीर्तनात रंग चालीनं भरतो, असा रंग भरला. आणि मग 10:20 आपले झाल्यामुळं देवच कीर्तनात आला, नाचायला लागला. मंदिरात जाण्याची गरजच ठेवली नाही, वाळवंटच मंदिर बनवलं. मला असं वाटतंय ज्या चोखोबारांना वाळवंटातून मंदिरात आणण्याचं काम जर कुणी केलं तर त्यांच्या पुरुषोत्तम दादा पाटलांनी केलं. आज या इसरोळ गावाला एवढं पवित्र मंदिर स्थापन झालं. एवढ्या दिवसाचे माझे चोखोबाराय मंदिरात बसवले महाराज. क्रांती रे पोरांनो, ही क्रांती आहे. कोण म्हणेल, इतिहास सांगेल तुम्हाला. हो, पुरुषोत्तम पाटील नावाचे कीर्तनकार होते आणि मग त्यांनी इतिहासात तुमची नोंद झाली महाराज की बुवा kirtan करत होते, पण kirtan करता करता नुसते पैसे संसाराला नाही, घराला नाही लावले, तर त्यांनी ते पैसे चोखोबारांच्या मंदिराला लावले आणि चोखोबारांचं मंदिर एका पाटलानं बांधलं. हा जगाचा खरा इतिहास आहे. अरे बाजीप्रभू म्हणतोय राजा लाख मेले पाहिजे, लाख मरावे, लाख लाखाचा पोशिंदा जगावा, हा इतिहास आहे. तो शिवानावी म्हणतोय राजा तुमचा मुकुट मला घाला, मी तुमच्या जागेवर मरतो राजा, पण तुम्ही वाचलं पाहिजे. हा इतिहास आहे. एका पाटलाने जर चोखोबारांचं मंदिर बांधलं तर हा सुद्धा इतिहास आहे. लक्षात ठेवा, म्हणून ध्यानात ठेवा. आपण सगळे संत पाहतोय सगळ्या समाजातले, त्यांचं उद्दिष्ट काय आहे? सदानाम घोष, दुसरं काही नाही. अखंड भजन, अखंड खंडेना जीवन, रामकृष्ण नारायण अनेक निने काही धंदा, नित्य ध्यातसे गोविंदा, रात्री न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैव. सारखं भजन माझ्या मना लागू छंद, छंद माझ्या मना लागू छंद, नित्य गोविंद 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 गोविंद.
माझ्या मना लागो छंद, माझ्या मना
लागो छंद.
नित्य गोविंद
जय हो.
गोविंद गोविंद माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो छंद,
शाबास शाबास. पायामध्ये घुंगर बांधावे, गळ्यात विना घ्यावा, डोंगरावरती तुकोबारायांनी जावं. मग कधी भामचंद्र, कधी घोरड्या, कधी मग तो भंडाऱ्या डोंगरावरती तुकोबारायांनी घुंगर बांधून हातामध्ये चिपळ्या, गळ्यामध्ये विना घेऊन विठ्ठल माझा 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 सारखं नाचून भजन करावं, हा उद्योग आहे साधूचा. आणि कनीने काही धंदा हो गोविंद गोविंद म्हणा लागले छंद, मग गोविंद ते काया अखंड खंडेना जीवन. रामकृष्ण नारायण सततं कीर्तयंतो माम यतंतस्य दुर्व्रताः नमस्यन्तस्य माम भक्त्या. कुणी केलंय असं भजन सांगा महाराज एखादी कथा. 10:30ला 5-10 मिनिटं राहिलीत बघा माझ्याकडं. हो, मीराबाई जन्माला आली राजस्थानमध्ये. म्हणजे पुरुषोत्तम महाराज फार सुंदर त्या मीराबाईची गीतं गातात, आपण त्याची दिवाणी झालेली आहात. ती मीराबाई जन्माला आली होती बघा त्या राजस्थानमध्ये, फार सुंदर होती दिसायला, इतकी छान होती. इसरुळकर हे माझ्या बहिणींनो ऐका ऐका, इतकी छान होती म्हटले मीराबाई. सुकलेल्या कमळाच्या फुला जर तिचा हात लागला तर कमळ उमलायचं आणि पान जर खाल्लं तर तिच्या गळ्यातून दिसायचं. आपल्या बायकासारखी नाही डांबरी मेन कापडी आपली, म्हणजे काय पाहती का वाडाकडे चालली भिताडाकडे, आपली काय एक डोळा एकना की दरबी देखना असली काय, इतकी छान होती म्हणे, इतकी सुंदर, इतकी छान होती चिलिया बाळ महाराज, एवढी भारी होती दिसायला, इतकी छान. पण तिचं दुर्भाग्य असं, लहान असताना गर्भामध्ये असताना, म्हणजे भाग्यच म्हणायचं तिचं भाग्य, गर्भामध्ये असताना या आईनं पुरुषोत्तम महाराजांच्या कथेला आलं पाहिजे, इथं भजनाला आलं पाहिजे, कीर्तनाला आलं पाहिजे. बाळ भगतसिंह निघतात, बाळ मीराबाई निघतात, बाळ संत निघतात ना, चोखोबाराई निघतात. मग गर्भातून kirtan ऐकायची, कथा ऐकायची तिची आई, आणि गर्भामध्ये संस्कार झाले होते भागवताचे. घररिगी झाले पट्टराणी बळे वरिले सावळे परब्रह्म. जन्माला आल्याबरोबर जिथं जाईल तिथं कथा करायला विचारायची, कोई कहियो रे प्रभु आवन की, प्रभु आवन की मन भावन की. मला कृष्ण भेटेल का, मला कान्हा भेटेल का? हळूहळू आता मोठी व्हायला लागली. लहान होती तोपर्यंत घर कौतुक करतं. आमच्या महाराजांची पोरगी गंध लावून उभी राहिली ना, वा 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 वा. एखादा याच्यातला पोरगा टाळ वाजून टावल्या खेळायला लागला ना, वा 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 वा. एखादा पोरगा चांगलं kirtan करायला लागला ना, वा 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 वा. हो, पण तोच पोरगा पुढं म्हणू द्या मला ब्रह्मचारी राहायचं. हरा लोक त्याला पार नामर्द म्हणतात, हिंमत नाही म्हणतात त्याच्यात. असंच झालं, लहान होती तोपर्यंत काही म्हणत नव्हती लोक. आता लोग कहे मीरा भई रे बावरी, बाप कहे कुलनासी. लोक आता पागल म्हणायला लागली, बाप आता वेडा म्हणायला लागला. विष का प्याला राजाजीन भेजा, पिबत पिबत मीरा हासी. ऐका.